तो कोण बोलतोय?
बोला बोला ना मॅडम.
कोण बोलतोयस तू? कुठल्या रिकव्हरी मधनं बोलतोयस?
हॅलो प्रिया.
हा,
प्रिया.
कुठली
प्रिया प्रिया.
गाडी? ओढू नकोस, तो हप्ते भरतोय.
हा हा.
गाडी ओढायची नाही. जर त्यांनी गाडी चालवली नाही तर हप्ते कसं भरणार तो? स्वारगेटला तुमच्या रिकव्हरी वाल्या, मी रुपाली पाटील बोलतीये.
तुम्ही कोण बोलताय मॅडम? हॅलो. हा हा.
माहिती का कोण रुपाली पाटील का नाही माहिती?
एक मिनिट मॅडम, सरांसोबत बोला तुम्ही एक 5 मिनिटं थांबा.
तुझ्या सरांना नंबर दे. मी मनसेची रुपाली पाटील बोलतेय. गाडी घेऊ नकोस, नाहीतर तुमच्या हप्तेवाल्यांचं ऑफिस येऊन मला फोडावं लागेल.
बरोबर, 2 मिनिटं थांबा मॅडम, देतो फोन लावून.
हा, घे तुझ्या साहेबाला फोनवर.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें. The person you are speaking with has put your call on hold. Please.
Hello.
हा.
हा मॅडम, बोला.
हॅलो.
बोला मॅडम.
कोण बोलतोय?
संतोष तमांचे बोलतोय.
संतोष?
तमांचे.
हा, कुठली रिकव्हरी दादा तुझी?
रेपोची.
रेपोची. गाडी उचलू नको. मी रुपाली पाटील बोलतीये, ऍडव्होकेट रुपाली पाटील, मनसे शहर अध्यक्ष. गाडी उचलू नको. त्यांचे जे हप्ते त्यांनी ते 3 पैकी काहीतरी 2 भरलेले, अजून काहीतरी 2 बॅलन्स आहे. त्यांनी गाडी चालवल्याशिवाय हप्ते भरू शकत नाही.
हो मॅडम, ऐका ना.
हा, बोल.
हॅलो, आता ते पेंडिंग आहेत, मी आवाज बोलतोय तुम्हाला.
मग काय आवाज आवाज काय शिव्या देतोस का? दे.
मी तुम्हाला आवाज बोलतोय म्हणलं.
हा, मग तेच म्हणलं, रिकव्हरीची ऐक ना सोन्या, तू आवाज आवाज म्हण नाही तर नको म्हणू. ते तू काय म्हणशील त्याचे रिॲक्शन मी तुझ्या ऑफिसवर दाखवील सोन्या. मी तुला तेच सांगते, रिकव्हरी ऑफिसर आहेस तू, काय जल्लाद नाहीये. तो गोर गरीब जर तुमच्याकडनं फायनान्स घेतलाय, तू तुझं काम करतोय ना, तर कोरोनाच्या काळातले तो हप्ते भरेल. तू त्यांची गाडी ओढू नकोस, नाही तर स्वारगेट पोलीस स्टेशनला तू ये तिथं.
काय म्हणले?
स्वारगेट पोलीस स्टेशनला त्याला सांगितलं गाडी घेऊन तिथे ये, तू तिथे ये, मी आले तिथं.
एक 2 मिनिटं थांबा, मी बी लाईनवर घेतो आमच्या सरांना.
हा, घे तुझ्या सरांना, घे लाईनवर. याला लाव रे जरा PI साहेबांना फोन, गाडी बळते.
गाडीत कर, गाडी जवळ नाही. हा, हॅलो.
सेंटरला चाललंय ना?
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
निराटी पेन आहे आपलं.
कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है.
गाडी चाललाय का स्वारगेटच्या सेवन चौकात? थांब जरा एक.
कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
याला फोन लाव ना आशिषला, 2 मिनिटं पाठवते लगेच.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
हॅलो.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को
हा, एक मिनिट मॅडम.
ऐका ना, ऐका, तुम्ही कुठे आत्ता?
होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are has put your call on hold.
आत्ता कुठल्या स्पॉटवर आहात?
Please stay on the
Adinath,
हा, ते सोडून गाडी.
ऐका ना, हो हो, ऐका फायनान्सवाले, माझं तुम्हाला सांगणं काय आहे, तो तुमचे हप्ते भरेल.
हॅलो,
तुमचं नाव काय म्हणले मॅडम?
रुपाली काय पाटील आहे मॅडम तुम्हाला.
हा, बरोबर आहे सर, ओळखतात त्यांना.
ऐकून घे, ऐक ना, त्या माझ्या पोराला फोन दे दादा.
हॅलो मॅडम, इथं आहे का की 2 मिनिटं. त्यांनी हजार हजार रुपये हप्ता भरलेला आहे.
हा,
हप्ता काही एकदम प्रॉपरली हप्ता नाही भरला त्यांनी. त्यांना सांगा एक हप्ता भरून टाका म्हणून.
ऐक ना, मी काय सांगते दादा, ते हप्ते भरतील, हप्त्या कर्जापासून मुक्ती नाहीये, पण जी काय परिस्थिती वाईट आलेली आहे त्यातनं तुम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करणार का नाही करणार?
बरोबर. हो ना, नाही अहो मॅडम, मी पण
त्यांनी जर नाही ना कर्ज फेडलं तर ती गाडी तर स्वतः आणून लावेल तुमच्या इथं मी.
आरटीआय ऐका का ना मॅडम. हा, एक मिनिट ऐका.
मॅडम, आमच्या हा
मी पण आरपीआय हवेली तालुका अध्यक्ष आहे मॅडम.
कोण?
हॅलो, मी आदिनाथ चंदनशिवे, आरपीआय हवेली तालुका अध्यक्ष आहे, गवाईगड.
नाही, मग मला सांगा, तुम्ही कसं लोकांना असं त्रास देऊ शकता रे?
मी तुम्हाला काय म्हणतो मॅडम, तुम्हाला
आम्ही बी कोऑपरेटच करतो बरं का मॅडम,
आम्ही पण सपोर्ट करतो मॅडम
ऐका ना, कोण
आम्ही पण कोऑपरेटच
तुम्हाला.
कोण बोलते?
करतो.
पण त्यांनी हजार हजार रुपये भरला तर त्यांना प्रॉपरली एक हप्ता भरून.
एकाने बोलताल का? मला कळू द्या ना कोण बोलते आणि कोण नाही. मी काय सांगते, दोन जण बोलताय ना तुम्ही आता फोनवरनं, मग कोण कुठलं बोलतंय ते तर मला कळू द्या.
हॅलो. हो हो, हा, मीच गाडी धरला मॅडम, आदिनाथ चंदनशिवे बोलतो.
हा आदिनाथ भाऊ, तुम्ही जे ऐका ना, तुम्ही जी रिकव्हरी करता ना,
आरपीआय. हा, मी काय म्हणतो मॅडम, तुम्हाला मी पण रिक्वेस्ट करतो, तुम्ही पण एक कार्यकर्ते, मी पण एक कार्यकर्ता आहे. पण मी रिक्वेस्ट काय करतो तुम्हाला की त्यांनी एक एक हजार रुपये भरल्यात ना, त्यांना एक हप्ता भरायला हवा प्रॉपरली आणि त्याची रिसिप्ट ठेवायला हवा.
अरे भरणार ना ते, त्यांना संधी दिली तर भरणार ना. जरा त्यांना कमू, ऐक ना, अरे भाऊ 2 मिनिटं ऐक की जरा.
हो, संधी देणारच की आता बोलले म्हणणार, आता सोडणारच ती गाडी.
तू कार्यकर्ताय, मी कार्यकर्ताय, कार्यकर्त्याची वर माझी ओळख सांगते, मी स्वतः वकील आहे.
हा,
तुमच्यावर तुमच्या फायनान्सवर जे कंप्लेंट होतात ना तेव्हा ते मग हातात जाऊ दे, मला बोलायचं नाही.
हो हो हो,
माझं नाव फक्त तू सर्च कर किंवा छोट्याशा गल्लीतल्या कुठल्या तरी कार्यकर्त्याला, मी मोठी नाही ना दादा, मी लई छोटी कार्यकर्ती.
आहे मॅडम, तसं नाही, पण मी काय सांगतोय, त्यांनी एक एक हप्ता भरलाय ना.
पण अशी गाडी बिडी नका काढून घेऊ. कालच तो एका त्या रिक्षावाल्याला मारहाण झालंय.
नाही नाही, गाडी नाही काढून घेत.
ते असे प्रकार नाही बघ. पैसे त्यांनी कर्ज घेतले, भरलंच पाहिजे. मी त्यालाही म्हणलं 3 हप्ते राहिलेत ना, एक हप्ता भरून टाक, बाकीचे क्लिअर करून टाक.
हा,
कर्ज उद्या तो मेला तरी कर्ज माफ नसतं, हे लक्षात घे, त्यांनाही माहिती आहे.
नाही नाही, 7 हप्ते त्यांचे मॅडम. हॅलो, एक मिनिट ऐका ना मॅडम.
हा,
त्यांचे 15 तारखेला धरून 7 हप्ते त्यांनी स्वतः त्यांना माहिती आहे.
किती? 7 हप्ते.
7 हप्ते बाकी आहेत. मी काय म्हणलो त्यांना, त्यांनी आणि एक हप्ता त्यांना भरून रिसीट द्यायचा, रिसीट ठेवायला हवा संकट.
हा, दे त्यांना फोन, सांगते मी भरायला लावते त्यांना.
तेवढंच कार्य करतो आम्ही, तेवढं आम्हाला
मी त्याला हप्ता भरायला लावते, फक्त गाडी तुम्ही घेऊ नका. आणि आता कुठे आहे तुम्ही आता?
नाही नाही नाही, आता हडपसरलाय.
हडपसर. गाडी तळला ओके, पलीकडे तिकडं. हा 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 ठीक आहे, द्या त्याला फोन, द्या त्याला फोन द्या, सांगते त्याला.
हो, वैभव थिएटरच्या समोर आहे मॅडम. चालते, सोडतो गाडी.
बोला की ताई.
तुझे 7 हप्ते थांबलेत दादा, एक हप्ता भर, रिसीट दे. हे बघ.
ऐका ना, ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो त्यांना शनिवारी मी अर्धा हप्ता भरले ना.
हा, मी काय सांगते ऐक की जरा आता. ए बाबा, मी साहेबांसमोर आहे तिथं, मी सांगते तेवढं कर ना सोन्या.
बर.
7 हप्ते थांबलेत, एक हप्त्याचे दे त्यांना. हप्ता नसेल तर त्यांचा नंबर घे, गुगल पे कर किंवा ते रिसीट घेऊन कर.
हा.
हप्ता असंही घेतलेलं कर्ज हे फेडावं लागणार आहे काही झालं तरी.
हो हो हो.
फक्त करोनाच्या ह्याच्यावर सहानुभूतीपूर्वक विचार आहे.
हा.
याच्या पलीकडे तुझं कर्ज तू मेला तरी माफ होत नाही आणि मी मेले तरी माफ होत नाही.
हो, बरोबर.
साधंच आहे, जास्त पुढचे हे लावू नको, सांगितलंय मी त्यांना.
करतो संध्याकाळी. संध्याकाळी ऐका ना, संध्याकाळी भरून टाकतो. उरलेले जी रक्कम आहे ना, अर्धे भरले, 2,000 रुपये भरतो.
हा, हे बघ, आत्ता त्यांनी गाडी सोडलीये, आत्ता गाडी सोडली, तुझं संध्याकाळी भरले नाही, नंतर प्रॉब्लेम झाला तर मी तुला मदत करणार नाही.
हा. नाही नाही, भरतो भरतो आणि त्याची रिसिप्ट बरोबर ठेवतो.
आणि रिसीट मला पाठव भरली म्हणून.
हा, भरतो.
दे त्या माणसांना फोन.
हा, संध्याकाळी भरतो आता 5-5:30च्या अगोदर.
हा, दे फोन दे.
बोला मॅडम.
हॅलो, तो संध्याकाळी भरतो, त्याला सांगितलं रिसीट मला पाठव.
हा, बोला.
आणि त्यालाही सांगितलंय तुझं संध्याकाळी नाही भरलं आणि जर परत प्रॉब्लेम झाला तर मग मला फोन करायचा नाही.
हा हा हा, चालेल.
माझा नंबर त्याच्याकडनं तुम्ही पण घ्या, त्यांनी नाही भरला तर मला फोन करा.
हो हो हो, चालतो चालतो.
ओके, जय महाराष्ट्र.
Okay, thank you madam.